प्रेम हे भाग चौसष्ट. चल पिहू, उठ बरं, लवकर आवर, रियांश बोलतो. का, काय झाले? पिहू प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे बघत विचारते. अगं पिहू, तुला फिरायला बाहेर जायचे नाही का? का रूममध्येच बसून राहायचे आहे? नाही नाही, मला फिरायचे आहे ना, पिहू एक्सायटेड होत बोलते. अगं मग चल आवर. अहो पण इतक्या रात्री? हो पिहू, रात्रीच फिरायला भारी वाटतं, पटकन आवर आणि फ्रेश हो. अहो मग आधी मला सांगायचे ना, मी हा ड्रेस कशाला घातला मग? सारखे सारखे चेंज करायला मला खूप कंटाळा येतो. It's okay Pihu, आहे हाच ड्रेस असू दे, चल. अहो नाही नाही, अशा ड्रेसवर मी कसं बाहेर येऊ? बरं मग चेंज कर. अहो मग तुम्ही मला आधी सांगायला हवे होते ना. बरं मग पिहू असू दे ना हाच ड्रेस. अहो असं कसं, नाही नको, मी करेन चेंज. बरं मग असू दे, हाच ड्रेस असू दे. अहो पण तुम्ही मला आधी सांगायला हवे होते ना. पिहू या शब्दावरती सारखी सारखी अडून होती, त्यामुळे रियांश थोडा इरिटेड होत बोलतो. पिहू एक तू काहीतरी ठरव ना, मी तुला बोलतोय ना हा ड्रेस असू दे, तरीसुद्धा तुला ते नको आहे. चेंज कर बोललो तरीसुद्धा तुम्ही का मला नाही सांगितले म्हणून रागवत आहेस? एक काम कर, तू अशीच चल. नाही नको, मी चेंज करणार आहे. बरं मॅडम चेंज करा. हो करणारच आहे. पिहू पटकन बाथरूममध्ये जाते. वेडी कुठली, रियांश हसत बोलतो. अ अहो आता काय झालं? अ, मी माझे कपडे घ्यायचे विसरले. अरे देवा, थांब मी तुला देतो ड्रेस. नाही नाही नको, तुम्ही माझ्या बॅगला हात नका लावू. काय काय झाले? नको, एक काम करा, तुम्ही बाहेर जावा, मी बाहेर येते आणि माझे ड्रेस घेते. पिहू यामध्ये मग मी बाहेर का जाऊ? ही माझीसुद्धा रूम आहे, मी नाही बाहेर जाणार. अहो का हो, प्लीज जावा ना बाहेर. पिहू तुला यायचं असेल तर तसंच ये, नाहीतर राहू दे, मी बाहेर जाणार नाही. रियांश तिची मस्करी करत बोलतो. तेच इकडे पिहूसुद्धा रागवत बोलते. ठीक आहे मग तुम्हीसुद्धा तिथेच बसा, मीसुद्धा इथेच बसते, आपण असंच इथेच बसून रात्र काढूया, फिरायला जायचे राहू दे. चालेल मला, मी बसतो निवांत, रियांश हसत बोलतो. अहो काय हो, प्लीज जावा ना बाहेर. पिहू मी बाहेर नाही जाणार, आपण हनीमूनला आलेलो आहोत ना, मग माझा काय प्रॉब्लेम आहे तुला? तू अशीच बाहेर ये आणि घेऊन जा ना तुला पाहिजे तो ड्रेस. अहो प्लीज, पिहू एवढंसं तोंड करत बोलते. अजिबात नाही, रियांश मुद्दाम तिला चिडवत बोलतो. तेच इकडे पिहूचा आता नाईलाज होता, त्यामुळे ती स्वतःभोवती टॉवेल गुंडाळते आणि बाहेर बाथरूममधून थोडीशी मान बाहेर काढते. तर रियांश बेडवरती बसून मोबाईलमध्ये काहीतरी करत होता. त्याचे लक्ष मोबाईलमध्ये होते आणि त्याची पाठ फक्त पिहूला दिसत होती, म्हणजेच तो पाठमोरा तिकडे तोंड करून बसलेला होता. पिहू तीच संधी साधून पटकन स्वतःभोवती टॉवेल गुंडाळून हळूहळू बाहेर येते आणि तिचे कपडे घेऊन बाथरूममध्ये जाणार तितक्यात रियांश मागून तिचा हात पकडतो आणि जोरात तिला स्वतःकडे ओढतो. रियांशने अचानकपणे असे केल्यामुळे पिहू पटकन रियांशच्या मांडीवरती जाऊन बसते. अहो सोडा ना, मला जाऊ दे.
ती खूप लहान मुलांसारखा बारीक चेहरा करत बोलते. अजिबात नाही. माझ्याशी पंगा घेत आहेस का? तुला वाटतं की मी आता यांच्या नकळत कपडे घेऊन बाथरूममध्ये जाईन? हो ना, पण मी मिस्टर रियांश देशमुख आहे, विसरलीस का? रियांश तिच्या कपाळावरती थोडंसं टच करत बोलतो. नाही हो प्लीज मला जाऊ दे ना प्लीज. अजिबात नाही, रियांश हसत बोलतो. अहो आपल्याला बाहेर जायचे आहे ना, मग उशीर होईल ना, सोडा ना मला, जाऊ दे. होऊ दे उशीर, बाहेर फिरायला जायचा प्लॅन कॅन्सल, आपण त्यानंतर कधीतरी जाऊ. अहो असं कसं नंतर जायचं, आपण आजच जाऊया ना. सॉरी पिहू, ते काय आहे ना, माझा मूड नाही बाहेर जाण्याचा. आता तुला असं बघितलं आणि माझा वेगळाच मूड झालेला आहे बघ. रियांश तिच्या गळ्याभोवती ओठ फिरवत बोलतो. पिहूने रियांशचा शर्ट घट्ट पकडलेला होता. ती सुद्धा रियांशचा स्पर्श अनुभवत होती. अहो जाऊया ना, पिहू कसं तरी बोलते. अजिबात नाही पिहू, आता माझा मूड काही वेगळाच आहे. रियांश बोलतच हळूहळू पिहूला बेडवरती झोपवतो आणि तसंच तो तिच्या अंगावरती येतो. अहो जाऊया ना. नाही. रियांश परत तिच्या त्या गळ्याभोवती, गालावरती, खांद्यावरती, गळ्याच्या हळूहळू खाली आवेगाने ओठ फिरवत होता. पिहूसुद्धा त्याच्या स्पर्शामध्ये हरवून जात होती. नाजूक तिच्या तोंडातून हुंकार बाहेर पडत होते. हळूहळू किस करत तो तिच्या ओठांवरती येतो आणि तो तिच्या ओठांवरती किस करतच हळूहळू तिने अंगाभोवती जो काही टॉवेल गुंडाळलेला होता तो वरून थोडासा खाली करतो. आता तिचे उरोज टॉवेलमधून बाहेर आलेले होते. त्यांनासुद्धा बाहेर येण्याची घाई चालू झालेली होती. रियांश पटकन तिच्या ओठांवरती किस करत करतच हळूहळू खाली येतो आणि तिच्या उरोजांनासुद्धा चोळू लागतो. पण त्याने अजूनही पिहू पूर्णपणे पिहूच्या अंगावरचा तो टॉवेल बाजूला केलेला नव्हता. फक्त उरोजांच्या खालीपर्यंत तिचा टॉवेल होता. तो किस करतच हळूहळू खाली येतो आणि तिचे एक उरोज तोंडामध्ये पकडून परत ते उरोज चोखू लागतो. एका हाताने दुसरे उरोजसुद्धा तो चोळत होता. मध्ये मध्ये तो तिचे उरोजसुद्धा दाबत होता. परत तो दुसरे उरोज त्याच्या तोंडामध्ये घेतो आणि पहिले उरोज हाताने दाबू लागतो. त्याला तिचे ते उरोज दाबायला आणि चोखायला सुद्धा खूप छान वाटत होतं. तो परत तिचे दोन्ही उरोज हातामध्ये पकडतो आणि परत तिच्या मानेवरती ओठ फिरवू लागतो. तो हाताने उरोज चोळतच होता, पण ओठसुद्धा गळ्याभोवती ओठांवरती फिरवत होता. पिहू मात्र डोळे मिटून त्याचा स्पर्श अनुभवत होती. थोड्या वेळाने रियांश तिच्या गालाला हात लावतो आणि हसत बोलतो, बायको सगळं अचानक नको ना, हळूहळू जरा चांगल्या पद्धतीने होऊन जाऊ दे सगळं. चल आता आवर, आपण फिरायला जाऊया. लवकर जाऊन चेंज करून ये. इथे माझ्यासमोर तू चेंज केलीस तरीसुद्धा चालेल बरं का.
अहो काहीही काय, पिहू लाजत बोलते. अ अहो तिकडे बघा, मला टॉवेल नीट करायचा आहे. अरे सगळं केलं मी आणि आता मीच तिकडे बघू, यात काय अर्थ आहे? एवढे का तू मला लाजत असतेस? मी तर बघितले आहे ना तुझे ते छोटे छोटे. रियांश बोलतच होता तेवढ्यात पिहू पटकन त्याच्या ओठांवरती बोट ठेवते आणि लाजत बोलते, समजले समजले, तुम्हाला काय बोलायचे आहे ते मला समजले, आता तुम्ही तिकडे बघा. अजिबात नाही, रियांश हसतच बोलतो आणि पिहूला नीट बेडवरती बसवतो आणि पिहूने स्वतःभोवती जो काही टॉवेल गुंडाळलेला होता तोच त्याने थोडासा खाली केलेला होता. तोच टॉवेल रियांश आता नीट स्वतःहून तिचा टॉवेल नीट करून देतो आणि तिच्याकडे हसत बघत बोलतो, जावा मॅडम आता, आणि हे घ्या ड्रेस, नाहीतर परत ड्रेस राहील म्हणून परत बाहेर येशील आणि परत मग माझा मूड होईल आणि मग परत आपलं ते सुरू होईल. हां जाते, पिहू लाजत बोलते आणि पटकन तो ड्रेस घेऊन बाथरूममध्ये निघून जाते. पिहूला घाई गडबडीमध्ये जाताना बघून रियांश हसतो आणि परत पिहूला आवाज देत बोलतो, पिहू. रियांशच्या आवाजाने पिहू थांबते आणि पाठीमागे वळते आणि बोलते, आता काय? पिहू तू खूप हॉट दिसतेस आणि सेक्सीसुद्धा, रियांश तिला एक डोळा मारत बोलतो. पिहू काहीच न बोलता लाजत परत बाथरूममध्ये जाते. थोड्या वेळाने पिहू बाहेर येते. रियांश बाल्कनीमध्ये उभा होता. रात्र झालेली होती, त्यामुळे तो समोरचा नजारा बघत होता. अहो माझं झालं आहे, चला पटकन, उशीर होईल आपल्याला, पिहू आवरून बोलते. हो आलो आलो. रियांश आतमध्ये येतो आणि पिहूला बघतच राहतो, कारण पिहूने रेड कलरचा गुडघ्यापर्यंतचा ड्रेस घातलेला होता. तो ड्रेस स्लीवलेस होता. आत्तापर्यंत फक्त पिहू साध्या सिंपल ड्रेसमध्ये किंवा साध्या सिंपल साडीमध्ये असायची, त्यामुळे रियांशने तिला अशा लुकमध्ये कधीही बघितलेले नव्हते. पण आता पिहू अशा ड्रेसमध्ये खूपच छान दिसत होती. पहिल्यांदाच तो तिला अशा ड्रेसेसमध्ये बघत होता. पिहूचा असा लुक बघून इकडे रियांशचे तोंड उघडेच राहिलेले होते. तो तोंड उघडे ठेवून आश्चर्याने डोळे मोठे करून तिच्याकडे बघू लागतो. रियांशच्या अशा बघण्याने पिहूला खूपच लाज वाटत होती. ती लाजतच रियांशच्या जवळ येते आणि बोलते, अहो जाऊया का? पिहू कसं तरीच बोलते. रियांश पिहूच्या जवळ येतो आणि तिला मिठी मारतो आणि परत तो तिच्या गळ्याभोवती किस करू लागतो. पिहू, मला नाही वाटत आता मला कंट्रोल होईल. माझी बायको दिवसेंदिवस माझ्यासमोर इतकी हॉट आणि सेक्सी बनून येते की माझा आता हळूहळू कंट्रोलच सुटत आहे. माझी ना कुठे आता बाहेर जायची इच्छाच होत नाही बघ.
तेच पिहू लाजून रियांशच्या पोटात हळूच मारते आणि बोलते, तुम्ही ना मला प्रत्येक वेळी असंच बोलणार आहात का? आणि तुम्ही मला बाहेर घेऊन जाणारच नाहीत ना? मला माहिती आहे. पिहू एवढंसं तोंड करून बोलते. तेच पिहूचं बोलणं ऐकून रियांश हसतो आणि तिच्या गाल ओढत बोलतो, नाही ग बायको, चल जाऊया, पण परत आलो की. रियांश तिला डोळा मारत बोलतो, चला चला परत बघू परतचं परत. पिहू हसत पटकन रियांशचा हात ओढतच त्याला बाहेर घेऊन जाते. रियांश पिहूला बीचवरती घेऊन आलेला होता, कारण रात्र झालेली होती. रात्री बीचवर खूप छान नजारा दिसत होता, तिथे खूप छान वाटत होतं. वाव, आपण बीचवर आलेलो आहोत. पिहू आनंदाने पटकन रियांशला मिठी मारतच बोलते, हो आवडलं का तुला? हो खूप आवडले, पिहू हसत बोलते. त्यानंतर पिहूला समजते की तिने बाहेर रियांशला अशी मिठी मारलेली आहे, त्यामुळे ती घाबरून पटकन रियांशपासून बाजूला होऊ लागते आणि बोलते, सॉरी सॉरी. पिहू, हे पब्लिक प्लेस असले तरी इथे लोक काहीही करतात. आता तू आजूबाजूला बघ, ते बघ ते कपल किस करत आहे. रियांश एक कपलकडे बघत बोलतो. तेच पिहूसुद्धा त्या कपलकडे बघते आणि बोलते, छी, लोक असे कसे सगळीकडे काहीही करू शकतात, प्रायव्हसी वगैरे काही नावाची गोष्ट आहे की नाही? पिहूचे बोलणे ऐकून रियांश हलकेसे हसतो आणि बोलतो, पिहू इथे असंच असतं, कोणी मनाला येईल तसं वागतं. रियांशसुद्धा पिहूला मिठी मारत बोलतो. तेच रियांशने मिठी मारलेली बघून पिहू लाजत इकडे तिकडे बघत बोलते, अहो हे काय करताय तुम्ही? काय करतोय म्हणजे? माझ्या बायकोला मिठी मारतोय. तो तिच्या गालावरती ओठसुद्धा टेकवतो. अहो आता इथेसुद्धा तुम्ही सुरू होणार आहात का? पिहू घाबरत इकडे तिकडे बघत रियांशकडे डोळे मोठे करून बघत बोलते. तेच पिहूचे बोलणे ऐकून रियांश हसतो आणि बोलतो, तू म्हणशील तर मला काही हरकत नाही बरं का इथे सुद्धा काहीही करायला. तुझी परमिशन आहे का या सगळ्या गोष्टींना? रियांशचे बोलणे ऐकून पिहू चिडते आणि बोलते, अहो तुम्ही पण ना आजकाल खूपच चावटपणा करत आहात, चला. पिहू बोलतच रियांशचा हात पकडते आणि बीचच्या दिशेला जाऊ लागते. दोघे आता बीचजवळ आलेले होते. पुढे मोठा समुद्र होता. त्या समुद्राकडे दोघेही बघत होते. पिहू एक्सायटेड होत बोलते, अहो चला ना पाण्यात जाऊया.
अजिबात नाही, पाण्यात जायचं नाही, जे काय आहे ते इथूनच बघ. अहो याला काय अर्थ आहे, मग तुम्ही मला इथे घेऊन का आलात? पाण्यात जायचे नाही, हे करायचे नाही, ते करायचे नाही, मग आपण का आलेलो आहोत इथे? पिहू थोडंसं रागातच बोलते. अगं पिहू, मी बोलतोय ते तरी समजून घे. आपण नंतर जाऊया ना पाण्यात, उद्या सकाळीसुद्धा इथे आपण येऊया, मग तू जा समुद्रात, ओके? नाही, अजिबात नाही, मला आत्ताच जायचं आहे तिथे. पिहू खूप हट्ट करत होती, त्यामुळे रियांशसुद्धा बोलतो, बर ठीक आहे, चला मॅडम. रियांश तिचा हात पकडतो. दोघेही थोडंसं समुद्रामध्ये जातात. पिहू समुद्रामध्ये पाय ठेवून पाण्याबरोबर पाय तिचे हलवत होती. तिला ते खूप छान वाटत होतं. पाण्याच्या लाटांबरोबर तीसुद्धा उड्या मारत होती. लाटा आल्या की ती उड्या मारत होती. तेच पिहूचं असं लहान मुलांसारखं वागणं बघून रियांश तिच्याकडे बघतो आणि बोलतो, खरंच वेडी आहे माझी बायको, अगदी लहान मुलांसारखी आहे. तेच इकडे पिहूसुद्धा पाण्याच्या त्या लाटांसोबत खेळतच रियांशकडे बघते आणि बोलते, अहो तुम्हीसुद्धा असं करा ना, तुम्हालासुद्धा खूप छान वाटेल. पिहूचे बोलणे ऐकून रियांश पटकन बोलतो, नाही नाही नको. रियांश नाही बोलत होता हे बघून पिहू त्याला फोर्स करतच बोलते, अहो काय हो, करा ना माझ्यासाठी, प्लीज करा ना. पिहू हट्ट करायची, फोर्स करायची आणि रियांश मात्र तिला नाही बोलू शकत नव्हता. त्यामुळे रियांशसुद्धा पिहूसोबतच लाटा आल्या की उडी मारायचा. दोघांची अशीच मज्जा मस्ती सुरू होती. ते शेवटी समुद्राबाहेर येतात. दोघेही तिथेच बीचवरती बसतात. रात्र खूपच झालेली होती. चंद्रसुद्धा खूप छान दिसत होता. समुद्राच्या लाटांचा आवाजसुद्धा येत होता. अगदी छान वातावरण निर्माण झालेले होते. पिहू रियांशच्या खांद्यावरती डोके टेकून समोरचा नजारा बघत होती आणि रियांशसुद्धा तिच्या हातामध्ये हात घालून समोरचा नजारा बघत होता. दोघेही शांत होते. तेवढ्यात ही शांतता दूर करत रियांश पिहूकडे बघतो आणि बोलतो, पिहू एक विचारू? हो विचारा ना. पिहू, तू माझ्यासोबत नक्की कम्फर्टेबल असतेस ना? अहो तुम्ही असं का विचारत आहात मला? पिहूसुद्धा रियांशकडे बघून बोलते, अगं म्हणजे माझ्यासमोर असे ड्रेसेस घालायला किंवा माझ्यासमोर यायला सुद्धा तू खूप लाजत असतेस म्हणून विचारले. म्हणजे जर समज आपण यापुढे जाण्याचा विचार केला तर तू त्या सगळ्या काही गोष्टींसाठी तयार असशील का?
आणि पिहू, जर खरंच तू या सगळ्या काही गोष्टींसाठी तयार नसशील तर प्लीज मला मनापासून सांग. मला तू अजिबात घाबरू नकोस. तू तसं सांगितल्यानंतर मला काय वाटेल असा विचार नको करू. हे बघ, मला असं वाटतं की तू अजूनही मला घाबरतेस. मी आत्तापर्यंत तुझ्याशी ज्या पद्धतीने वागत होतो त्यामुळे अगदी शंभर टक्के तू मला घाबरणं पॉसिबल आहे. म्हणजे तुझ्या मनात माझ्याबद्दल भीती निर्माण झाली आहे आणि ही रागीट आहे असं तुला वाटतं आणि तसं होणारच ना, कारण मी तुझ्याशी पहिल्यापासूनच तशा पद्धतीने वागत आलेलो आहे. पण मला तुझ्या मनातील ती भीती आता बाजूला करायची आहे. म्हणजे मी आता तसा नाही राहिलो गं. हां, कदाचित बाकीच्या लोकांसाठी मी तसा अजूनही असेन, पण पिहू, मी आता तुझ्यासाठी मात्र तसा नाही गं. मी आता तुझ्यासाठी का होईना पण पूर्णपणे चेंज झालेलो आहे. त्यामुळे प्लीज पिहू, तुझ्या मनामध्ये काय असेल ते सांग. ती भीती असेल तर दूर कर. अहो, तुम्ही समजताय तसं काहीही नाही. मी तुमच्यासोबत कम्फर्टेबल नसते असंही काही नाही. हां, फक्त ड्रेसेसच्या बाबतीत मला असे ड्रेस घालायची सवयच नव्हती ना. मी आत्तापर्यंत साड्या आणि फुल ड्रेसेसच यूज केलेले आहेत. हे अदितीमुळे मला असे तसे ड्रेस घालावे लागले. मला अशा ड्रेसची सवय नव्हती. त्यात तुमच्यासमोर अशा ड्रेसेसमध्ये येणार, मग मला लाज वाटणारच ना. हो पिहू, ते सुद्धा तुझं बरोबर आहे. आणि अहो, तुम्ही बोलताय ना की मी तुम्हाला घाबरते, तर हो, आधी मी तुम्हाला खूप घाबरत होते, पण इतकेही तुम्ही वाईट नाही आहात. परिस्थितीमुळे तुम्ही वाईट होता. मला तुम्ही प्रेम, माझ्याबद्दलची काळजी सगळं काही समजतं. एक सांगू का, आत्तापर्यंत मला कोणाचं इतकं प्रेम नाही मिळालं तितकं मला तुमचं प्रेम मिळालेलं आहे. तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये नसाल तर मी तुमच्याशिवाय कसं जगेन मला नाही माहिती. मला नकळतपणे तुमची खूप सवय होऊन गेलेली आहे. मला तुम्ही माझ्यासाठी माझ्या आयुष्यात कायमचे हवे आहात. मला तुम्हाला सोडून कुठेही जायचं नाही. बोलताना पिहूच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं होतं. तिच्या त्या बोलण्यामध्ये, तिच्या त्या हावभावामध्ये, तिच्या त्या डोळ्यामध्ये रियांशबद्दलचं प्रेमसुद्धा रियांशला अगदी सहजपणे दिसून येत होतं. पिहू, I promise, मी तुझ्यासोबत कायम असेन. आपला जो काही भूतकाळ होता तो वाईटच होता. जे झाले ते झाले, आता ते विसर. त्या घटनेमधूनच मला एवढी सुंदर आणि समजूतदार बायको मिळाली, त्यामुळे मी स्वतःला खूप लकी समजतो. रियांश पिहूकडे हसत बघत बोलतो. रियांशचे बोलणे ऐकून पिहूसुद्धा हसते आणि बोलते, अहो, खरं तर तुमच्यापेक्षा ना जास्त मी लकी आहे, कारण मला माझ्या आयुष्यात एवढा प्रेम करणारा नवरा भेटला, तुम्ही भेटलात. त्यानंतर परेही दोघेच शांत होतात.
अ अहो. त्यानंतर पिहू स्वतःहूनच बोलते, हां बोल ना, काय झालं? अहो तुम्ही मगाशी बोलला ना आपण यापुढे जायचं की नाही, म्हणजे माझी इच्छा नसेल तर जायचे नाही तर राहू दे, असं तुम्ही बोलत होता ना? हो, कारण जे काही असेल ते तुझ्या परमिशनने व्हायला हवे असं मला वाटतं. मला कसल्याही गोष्टीची घाई नाही. आपलं नातं तसं हळूहळू फुलत गेलं. आपल्या मनात प्रेम हळूहळू एखाद्या फुलाच्या कळीप्रमाणे उमलत गेलं. म्हणजे सुरुवातीला ती कळी असते, हळूहळू त्या कळीचं रूपांतर फुलामध्ये होतं. तसंच काही आपल्या प्रेमाचं झालं. मग मला या गोष्टींमध्ये सुद्धा कसलीही घाई करायची नाही. जे काही असेल ते तुझ्या मर्जीने मला करायचं आहे. तुझ्या मनाविरुद्ध मला काहीही करायचं नाही. कारण पिहू ही गोष्ट खूपच नाजूक असते आणि ही गोष्ट फक्त माझी नाही किंवा फक्त तुझी नाही, ही गोष्ट दोघांची आहे. यामध्ये फक्त मी विचार करून चालणार नाही ना. फक्त माझ्या मनामध्ये फिलिंग असून, माझ्या मनामध्ये सगळ्या काही गोष्टी असून चालणार नाहीत ना. तूसुद्धा त्या गोष्टीसाठी तयार पाहिजेस. अहो किती समजूतदार आहात ना तुम्ही. तुमच्या जागी दुसरे कोणी असते तर कदाचित कोणीतरी गैरवापर केला असता किंवा नवरा म्हणून सगळा काही अधिकार गाजवला असता, पण ते तुम्ही कधीच नाही केलं. पिहू अभिमानाने रियांशच्या डोळ्यामध्ये बघत बोलते. अहो तुम्ही समजताय ना तसं काहीच नाही. मी सुद्धा या सगळ्या गोष्टींसाठी तयार आहे. मला तुमचं व्हायचं आहे लवकरच. आता मात्र पिहूला बोलताना तिच्या डोळ्यामध्ये, चेहऱ्यावरती वेगळेच एक्सप्रेशन होते. तेच रियांश आश्चर्याने तिच्याकडे बघतो आणि बोलतो, खरंच? पिहू रियांशच्या गालावरती ओठ टेकवते आणि त्याच्याकडे हसत बघत बोलते, हो खरंच. पिहू तू हे माझ्यासाठी किंवा मी हॅप्पी राहावं किंवा मी तुला बोलतो की मला कंट्रोल होत नाही वगैरे म्हणून तर तू बोलत नाहीस ना? अहो खरंच असं काहीही नाही. मी सुद्धा हे खरंच मनापासून बोलते. मलासुद्धा आता खरंच तुमची व्हायचं आहे आणि मला लवकरात लवकर आता तुम्ही तुमचं करा. आणखीन एक, हां बोल ना पिहू. अहो आपण आपल्या बाळाचा विचार कधी करायचा? काय एवढ्या लवकर बाळ? रियांश आश्चर्याने बोलतो. हो काय हरकत आहे ना, आणि तसंही आपल्या लग्नाला एक वर्ष झालेलंच आहे की, मग आपण आपल्या बाळाचा विचार करू शकतो ना. अहो मला ना आपलं बाळ हवं आहे. हो हो पिहू नक्की करूया. फक्त कोणत्याही गोष्टीची घाई करायला नको इतकंच मला वाटतं गं. याबद्दल आपण थोडं निवांतपणे बोलूया, चालेल का?
हो चालेल, पिहू हसत बोलते. त्यानंतर बराच वेळ दोघेही समुद्राच्या कडेला बसून गप्पा मारत बसतात. नंतर काही वेळाने रियांश पिहूला एका ठिकाणी घेऊन जातो. म्हणजे बीचवरच तो घेऊन गेलेला होता, पण तिथे कोणीही नव्हते. रियांश आणि पिहू एका ठिकाणी आलेले होते. पिहू समोरचा नजारा बघून थक्क होते. ती खूप खुश झालेली होती, कारण समोर दोन टेबल कारण समोर टेबल आणि दोन चेअर होत्या आणि आजूबाजूला खूप साऱ्या लाईटिंग लावलेल्या होत्या आणि दुसऱ्या बाजूला एक बेड आणि त्यावरती गुलाबांच्या पाकळ्या. बेड पूर्णपणे नीट झाकलेला होता. आतमधले काहीच दिसणार नाही अशी सोयसुद्धा केलेली होती. बेड ज्या पद्धतीने झाकले होते त्याचवरती लाईटिंगसुद्धा लावलेल्या होत्या. त्या बेडच्या आजूबाजूला सगळ्या काही पांढऱ्या शुभ्र लाईटिंग दिसत होत्या आणि त्या अंधाऱ्या रात्री त्या लाईटिंग खूपच छान दिसत होत्या. तो नजारा खूपच छान रोमॅन्टिक वाटत होता आणि त्याच्या आतमध्ये छोटे छोटे कॅन्डलसुद्धा लावलेले होते. ते सगळं काही खूप छान पद्धतीने सजवलेलं होतं. पिहू एक एक करून सगळ्या काही गोष्टी बघत होती. सगळं काही बघतच ती पटकन रियांशकडे बघते आणि बोलते, अहो हे काय आहे सगळं? असंच तुझ्यासाठी काहीतरी स्पेशल. आवडले का तुला? हो, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवडले, पिहू आनंदाने बोलते. तेच रियांश पिहूचा हात हातामध्ये घेतो आणि पुढे निघून जातो. रियांश म्युझिक सिस्टीम ऑन करतो आणि गाणे सुरू होते आणि दोघेही बीचच्याच बाजूला म्युझिकच्या तालावर स्लो मोशनमध्ये रोमॅन्टिक कपल डान्स करू लागतात. दोघेही एकमेकांच्या डोळ्यामध्ये बघत होते. ती फिलिंग आज दोघांसाठीही खूपच वेगळी होती. दोघेही आज सगळं काही विसरून एकमेकांच्या डोळ्यांमध्ये बघत फक्त डान्सच करत होते. दोघेही डान्स करतात. थोड्या वेळाने दोघांचाही डिनर त्या टेबलवरती एक माणूस ठेवून निघून जातो. डिनर आलेला बघून रियांश पिहूच्या चेहऱ्याकडे बघतो आणि बोलतो, जेवण करून घेऊया का? भूक लागली असेल ना तुला? हो, खूप भूक लागलेली आहे, पिहू बोलते. त्यानंतर दोघेही एकत्र मिळून डिनर करून घेतात. डिनर झाल्यानंतर पिहू बोलते, अहो चला आता आपण रूमवर जाऊया आपल्या, मला ना खूप झोप आलेली आहे.
यार पिहू, हे सगळं मी कोणासाठी केलेलं आहे? तुझ्यासाठी केलेलं आहे आणि तुला लगेच रूमवरती जायचं आहे का? पिहू, आपण आज इथेच झोपणार आहोत. रियांश बोलतच पिहूला उचलून घेतो आणि तो जो काही सजवलेला बेड होता त्या बेडवरती घेऊन जातो. अहो, आपण इथे कसे काय झोपायचे? इथे कोणी आले म्हणजे? नाही नाही नको, आपण ना रूमवरती जाऊया. का बायको, तुला काही करायचे आहे का माझ्यासोबत? रियांश खट्याळ नजरेने पिहूकडे बघत बोलतो. तेच रियांशचे बोलणे ऐकून पिहू लाजत रियांशला मिठी मारते आणि बोलते, अहो काहीही काय बोलताय तुम्ही? मग बायको झोप नाही इथे, रियांश बोलतो. तेच पिहूचे लक्ष आजूबाजूला जाते तर बाजूला सगळ्या काही कॅन्डल्स लावलेल्या होत्या. बेड चारी बाजूने पूर्णपणे झाकलेला होता, त्यामुळे बाजूचे काहीही दिसत नव्हते. फक्त वरती बघितले तर आकाशातला चांदणी आणि तो छानसा चंद्र दिसत होता. किती छान आहे हे, मी असं बाहेर कधी झोपलेच नाही, किती छान वाटतं ना हे बघून, पिहू वरती बघत बोलते. हो पिहू, म्हणूनच मी तुला इथे आणलेले आहे ना, चल बरं आता झोप. रियांश तसंच पिहूला मिठीमध्ये घेतो आणि दोघेही त्या आकाशाकडे बघत, त्या चंद्राला, त्या चांदणाला बघत तसेच त्या प्रकाशामध्ये, चंद्राच्या प्रकाशामध्ये झोपी जातात. चला गाईज, आजचा छोटासा रोमॅन्टिक भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा आणि पुढचा भाग लवकरच प्रकाशित होणार आहे, त्यामुळे पुढचा भाग कधी येणार या कमेंट्स करण्यापेक्षा आपल्या या पार्टबद्दल कमेंट्स करा, कारण गाईज लवकरच रियांश आणि पिहू तुमचा निरोप घेणार आहेत. बाय.